Solapur महापालिकेच्या बेकायदेशीर बांधकाम परवाना प्रकरणातील 96 पैकी 26 इमारती कोणत्याही नियमात बसत नाही. त्यामुळे या इमारतींचे पाडकाम करण्याचा प्रस्ताव बांधकाम परवाना विभाग तयार करणार आहे. हा प्रस्ताव मनपा आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांना सादर होणार असल्याचे नगर रचना कार्यालयातील अधिकाऱ्यांनी सांगितले. महापालिकेच्या 4 अधिकाऱ्यांनी 26 बेकायदेशीर बांधकाम परवाने दिले. हे 4 अधिकारी अटकेत आहेत. त्यांच्यासोबत परवानाधारक अभियंत्यांवरही अटकेची कारवाई झाली. महापालिका आयुक्तांनी 96 बांधकाम परवानाधारकांकडून मूळ कागदपत्रे मागवून तपासणी केली. जागा मालक, फ्लॅट धारकांचे हित पाहून ही बांधकामे कारवाई करून नियमित करण्याचा प्रशासनाचा प्रयत्न आहे. परंतु यापैकी 26 बांधकामात फ्रंट मार्जिन, साईड मार्जिनसाठी निश्चित केलेल्या नियमांचे उल्लंघन झाले आहे. पार्किंगची जागा सोडली नाही यासह विकास नियंत्रण नियमावली डावलून टोलेजंग इमारती उभारल्या आहेत. त्यामुळे कायद्यानुसार या इमारती नियमित करता येणार नाहीत. त्यामुळे या इमारतींचे पाडकाम करण्याचा प्रस्ताव नगर रचना उपसंचालक मनीष भिष्णूरकर आणि बांधकाम परवाना विभाग प्रमुख नीलकंठ मठपती यांच्या कार्यालयातून तयार होणार असल्याचे काल ZAM ZAM न्यूजला सांगण्यात आले. या इमारतींची यादी प्रशासनाकडून लवकरच जाहीर होणार आहे. महापालिकेच्या यापूर्वीच्या आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार 4 अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल झाले. परवानाधारक इंजिनियर्स अडकले. नवे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्याकडून या प्रकरणाचा आढावा घेतला जात आहे. पाडकामाच्या विषयावर आयुक्त काय निर्णय घेतात याकडे लक्ष असणार आहे. Bureau report, Zam Zam news India.